चला, पूजा चालली माझी. आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे.
लांब तर म्हणजे पूर्ण निघत. तर झाली दीपालीचे फेरे मारून पूर्ण.
आज लय वल्ल पाणी वल्ल झालं.
हा पाईप दादा, तुला पाईप नाही धरता येत नीट? झालं का? हा तसंच धर पाईप नीट. हा झालं. अरे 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 इकडे इकडे टाकीत टाकीत झालं. चला तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारची आज आम्ही पूजा करतो. मग बोर पण चालू करायचा आहे आणि बोरला म्हणजे बोर चालू करून पाणी द्यायचं आहे बेलाला आणि पूजा पण आहे. तर मग म्हणलं चला आता बोर चालू करावा एकदा, आणि बोर चालू केलं म्हणजे बेलाला पाणी देता येईल आणि पूजा पण करता येईल आज गुरुवारची. आणि तुमच्या सर्वांचं एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि चला आता मी आज पूजा बी करतो आम्ही गुरुवारची, ते पण दाखवणार. आता बोर चालू करायची, पाणी देतो आणि थोडं पाणी पण घरी प्यायला भरून घेतो. आणि विषय काय, लिंबोनीला बी काय होतंय, लिंबोनीत आत्ता आलतो बघायला आणि बोर बी चालू करायचा आहे. तर पाईप एक आहे लिंबोनीत, पण तो काय ठिकाणा ठिकाणा म्हणजे काय होतंय, सारखा निघतोय. आज पाईप पण नवीन आणावं लागेल. काय करणार, पाईपच राहीना, निसता निघतोय. पाईप आहे लिंबोनीत बघायला आलतो, तर हे कसं होतंय, जॉईंट निसते निघत येत. तर दीड एच पीची मोटर असल्यामुळे हे काय एक इंचचा पाईप आहे, पण हे असे सॉकेट भरपूर असल्यामुळं प्रेशरने निघत येत. तर ह्याचा पाईप पण बदलून टाकू, कारण काय झालं बारीकच पाईप वाटायला लागला हा. तर भरपूर छोटा पाईप आहे हो, ह्यो कसा जरा मोठा पाईप आहे, एक इंचीचे मोठा पाईप आहे. मला वाटतं एक इंची हो असाच मोठा पाईप आणावा एक आज. आणि मोटर पण चालू करावा. चला कॉक चालू करतो. कॉक भिंगा हा भिंगला, तर हा कॉक आडा करतो, उलटा व्हायला लागला. हा आडा केला आणि सरळ केला. आता करतो मोटर चालू. तर लिमोनीचे पण आळे राहिलेत भिजायचे, पाईप सारखा निघतोय. आज पाईप नवीन आणावं लागेल. चला आता पाणी झालंय चालू, पाणी चाललंय घरी. आता घरी जाऊन पाणी भरायचंय, टाकीत पाणी भरू, झाडाला पाणी देऊ. ह्या आंब्याला पण पाणी द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आंब्याला पण पाणी आपण देतो ना आज, आणि बेलाला पण पाणी द्यायचंय, पूजा पण करायची अजून. चला पटा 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 आता काही मोटर चालू झाली असेल, आपल्यालाच पाईप धरावं लागेल. पाईप पण वर टाकता येत नाही, चेप होतोय पाईप, पाईप त्याच्यामुळे बदलायचा आहे. आलो आंब्यापाशी, I I आंब्याच्या खालून आंब्याला पण आज पाणी देऊ. मोटर चालू केल्या केल्या सर सर चला झाली असेल मोटर चालू. चला झाली चालू मोटर. आणि बघा आता झाडाला पण बेल हिरवा झालाय पाणी देऊन देऊन. झाडाला पाणी देऊ आज गुरुवारचं.
चला इकडं झालंय, चालू आहे का पाईप? दादा तुला पाईप नाही धरता येत नीट? झालं का? हा तसंच धर पाईप नीट. हा झालं. अरे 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 इकडं इकडं टाकीत टाकीत झालं, सोड सोड. बघा विराज देतोय पाणी. विराज एवढा रडतोय, नुसता पाईपच द्या म्हणतोय, पाईपच द्या म्हणतोय. आता आंब्याला पाणी देत होतो, घरचं पाणी भरलं आणि आंब्यापाशी आलो तर मग विराज घेतलाय पाईप आणि देतोय पाणी, देतोय पाणी, रडतोय. आता बालवडीत बी जायचंय, सोडणार आहे मी त्याला बालवडीत पण. बघा तुम्हाला आता विराजचं काय चाललंय एकदा दाखवतोच. विराज एवढा नाद असतो लहान पोरांना पाण्याचा. इकून आम्ही आता पाईप घरचं का झालंय आणि इकडं आंब्याला पाणी सोडतो आणि विराजने कसा धरलाय पाईप. विराज इकडे बघ रे बाळा एकदा, काय करतो तू? पाणी देतो ना आंब्याला? बोल ना, कसं पाणी देतो? तिकडे येऊ पलीकडं. अयो हा गाव येईन, नको बाबा, हा गाव येईन. अयो अयो येऊ होय. अयो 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 अयो. पाय धुवायचा आहे, पाय धुवायचा आहे मला, पाय धुवायचा आहे. अयो पाय धुवायचा. कसं जावं तिकडं पाणी टाकले, सगळं पाणी साचलंय, कुंकून जावं ओलं व्हायचं. चला एक दोन तीन. आईला आंब्याच्या खालून कस तरी. चला आंब्याला पाणी सोडलं तर माग आंबे चांगलं काय झालंय, तुरा आलाय, आंबे बी आलेत. पाणी दिलं म्हणजे आंबे खायला बी होतील उन्हाळ्याचं काय रे आंबे. तर चला आता बोर बंद करतो आणि पुन्हा ते सामान लावायचंय. आता वाजल्या जवळपास साडे नऊ. सामान लावायचं, पिशव्या खाली करायचं आणि पुन्हा ड्युटीला आष्टीला निघायचं. म्हणजे आपल्याला वेळ जास्त तर नसतोच, कामच आहे जास्त. त्याच्यातून आपलं चालू आहे कंटिन्यू ब्लॉग बनवून हे करून. तर अजून पूजा करायची पुन्हा, किती टाईम लागतोय काय माहिती. आवरलं नाही एकदा. इथं मोटर बंद करायची, घरी जायचं आणि पूजा करायची. आणि थोडं जेवलं तर जेवलं, नाही तर कशाचं काय बघू. गडबड गडबड चाललं होतं आष्टीला. चला एकदा कसं आहे, मोटर बंद करून घेतली म्हणजे ना अडचण नाही. की झाली बंद. चला आता गेली मोटर बंद, आता चाललो घरी. टपकन आता पूजा थोडी करून घेतो दीपानी मी, आणि टपकन थोडं दर्शन घेऊन लगेच मग जायचं आष्टीला. काय रोज बी म्हणतोय मी हेडीव बनीन बनीन बनीन, पण हेडीव काय बनवणं होत नाही. दोन दोन दिवसाला हेडीव यायला लागलेत, प्रयत्न करावा लागेल. कारण काय होतं, उठलं की कामं सुरू होते आणि कामात हेडीव काढायचं विसरून जायला लागलो आता. रोजचे हेडीव बनवणं म्हणजे रोज रोज म्हणलं ना तर अवघडच आहे जरा. तर चला आंब्याला भरपूर पाणी आज सोडलंय, आता पाच सहा दिवस काय सोडायची गरज नाही.
ठीक आहे, इथं थोडंफार उद्या बोला आता, झालं तर झालं. चला, पाईप सरळ करून घेतला थोडा अगोदर, नाही तर काय होतं, कसा बी पाईप टाकला ना मग पिरगळतोय आणि गुड्या पडतात. थोडं व्यवस्थित ठेवून चाललं गेलं ना म्हणजे अडचण नाही. आता दोन दिवसांनीच बोर चालू करायचा. काय सांगावं, रोज रोज आपल्यालाच काम करावं लागत आहे, लई जिम्मेदारी आहेत कामाच्या. तर का रोज का सामान आलं पिशवीभर एवढं ते लावायचं, कोण करणार आपल्याशिवाय? दुकानातलं बघायचं उठल्यापासून आहे ना एवढं काम असतंय. हा, काय पैसे पडले की नाही बघावं लागते मला. तर कसं होतं, रोज रोज असं वाटतं घरच्याला की बाबा काहीच काम करत नाही. काम तर सगळ्याला करावं लागत आहे. बघा, तुम्हाला पण वाटत असं काही काम नाही, काम एवढे असतात सकाळपासून संध्याकाळ कधी होती ही सुद्धा समजत नाही. तरी आपण एक कसं आहे जीवनामध्ये काम काम आणि रोजच समजा नाही का कामाच्याच मागं राहण्यापेक्षा मी मग असं विचार करत असतो की थोडंसं आपलं बी जीवनमध्ये आपल्याला बी थोडंसं कुठंतरी हेडू बी बनवतो आणि थोडं चांगलं वाटतं, तेवढंच एक समाधान आहे. नाही तर आयुष्यभर किती काम केलं ना तरी काही कुणाला घेणं देणं नाही आणि काय नाही, काय किती कष्ट केलं तर काय लय मोठे माणूस, काय लयच मोठे असं पैसा कमी ना असं काही नाही, तुरळक लोक कमीच असतील, पण एवढं बी काय लय मोठं ही होत नाही. पण आयुष्याचं जे आनंद आनंदाचे दिवस आहे, तर बसणं उठणं फिरणं ते तर विसरूनच चाललो कामात. आता किती दिवस झाले मी म्हणतोय की बाबा फिरायला जायचं फिरायला जायचं म्हणत होतो, महाशिवरात्रीला झालं कॅन्सल. का कॅन्सल झालं? तर त्या टायमाला अचानक बोर घेतला, मग मोटर आणली, चालू केलं, मग पूजा केली एक दिवस, तर गेले बुवा चार पाच दिवस तसेच गेले. मग चार पाच दिवस तसे गेल्यामुळं मग पुन्हा फिरता येतं का चार पाच दिवस सुट्ट्या घेतल्यामुळं? तर मग जे दुकानं बी चार पाच दिवस माझं बी थोडंसं नाही का मग बंद राहतंय किंवा काही, त्याच्यामुळे मग आता सुट्ट्या घेतल्या नाहीत. आता पुन्हा बघू, आता पुन्हा आमचं एक महिन्याने आता जवळपास अजून वीस एक दिवसांनी म्हणजे कसं तरी आमची यात्रा येईल. यात्रेला पुन्हा एक दोन दिवस सण असतो, ते तर सुट्ट्या पडत्या, कुठं जाणं नाही झालं फिरायला सध्याला. तर बघू मग आता हळूहळू वेळ भेटेन तेव्हा आपलं थोडं आनंदात फिरलं बी पाहिजे. आणि काम बी आता कसं आहे, आता बी मी बोलता बोलता कामच चालू आहे, टोस वगैरे लावतोय, ते पण मी तुम्हाला दाखवतो. कसं आहे सामान लावावं लागत आहे, ते बोर कांड्याचे पुढे आलेत तो इथं खाली चालूच आहे कामाचं टोस्ट. काय आता काम बी दाखवावं लागेल, हिडू बी काढावं लागेल. नाही जर हिडू काढला तर काय, काल म्हणलं होतं हिडू काढीन काढीन, शेवट काय हिडू काढणं नाहीच झालं कामाच्या ह्यानी. म्हणून म्हणलं आज काम करता करताच हिडू काढावा. माय चॉकलेट आलंय, फरसन आलं तर त्याला कॅडबरी आलती, ठेवतो इथं फ्रीजमध्ये. त्याला भाऊ गिरायक बी येतंय मध्येच हिडू करता करता, चला येणारच येते, त्याचा काय विषय नाही. घेतो दर्शन मी आता. कसं आहे बाकीचे कधी येते नाही तर नाही येते, उशीर झाला मी दर्शन घेतो आपलं.
ओम नम शिवाय, ओम गोरक्षनाथाय नम. तर दोन ते पाच फेरी मारावा. ओम श्री गोरक्षनाथाय नम, ओम श्री गोरक्षनाथाय नम, ओम श्री दत्त गोरक्षनाथाय नम. आल्या दीपाली मॅडम पण आल्यात पूजेला, दाखवतो दीपाली मॅडमला. चला, दीपाली मॅडमची चालली पूजा. आता ते अगरबत्ती वगैरे लावतो, आपण दर्शन घेतलं. तर दीपाली मॅडम बघा कशा पूजा करतात, काय म्हणतात काय की काहीतरी म्हणा ना. ओम श्री गोरक्षनाथाय नम, ओम श्री गोरक्ष मनातले म्हणत का? ओम श्री गोरक्षनाथाय नम, ओम श्री गोरक्षनाथाय नम.
चला, पूजा चालली माझी. आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळं गुरुवार आहे आज, त्याच्यामुळं पूजा चालली.
लांब तर म्हणजे पूर्ण निघत
आज उलट उशीर झालाय.
वर पूर्ण.
खाली का भ्या वाटतं, काठी पडलेली राहते तिथं. आज उलट उशीर झालाय आम्हाला उरकायला आणि चालली पूजा.
तर झाली दीपालीची फेरे मारून पूर्ण.
आज लय वल्ल पाणी वल्ल झालंय.
हा, पूजा करून झाली आहे. आता दर्शन वगैरे झालंय.
आता बघा, मी चालले दुकानात आणि झाले.
फुल हात फुल करून फुल निघत, फुल हिडू निघतो मग.
हा, पूजा झाली, आवरलंय. आता काय करायचं आज म- दाखवतो तुम्हाला. एक एक महिना झाला हॉस्पिटलला गेले नाही, त्यामुळे आज हॉस्पिटलला जायचंय. आणि गोळ्या बिळ्या सगळ्या संपल्या आता. मग आता बघून येऊ जाते हॉस्पिटलला, है ना.
हा, जाऊन दाखवतो, आवरू दाखवणार.
हम्म, तर दाखवते तुम्हाला हॉस्टेलला गेल्या. चला तर मग आता जेवण करायचे. चला तर जेवायला या.
बाई चल जेवायला.